खूपच महत्त्वाच्या टिप्स आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ताप उतरवण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. डोकं दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवायचं आणि 30 सेकंदानंतर साधं पाणी एक ग्लास पिऊन टाका. याने डोकेदुखी लगेच थांबते. ज्यांना पोट कमी करायचं आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा आणि यामुळे पोट कमी व्हायला लागते. कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यामध्ये एक थेंब पाणी सोडून हरभरा डाळी ऐवढी गोळी तयार करा, त्याच्यावर कोमट पाणी घ्या. यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहता. झोपताना बेंबीत अथवा नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घातल्यास शरीरातील उष्णता बाहेर पडते. त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड सगळे नष्ट होतात. तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाचे पाने खा. तसेच कधीही तिखट, आंबट, गोड पदार्थ एकत्र खाऊ नका. तसे आंबट फळे खाणे टाळा. गुडघेदुखी किंवा सांधेदुखी, पायावर जर सूज आली असेल तर एरंडेल तेल कोमट करून त्या जागेवर हलक्या हाताने मसाज करा आणि तेल जिरवा. याने सूज कमी येते आणि हाडे दुखणे लगेच नाही, पण दररोज हा उपाय केल्याने आराम मिळतो. रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. तसेच रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पाण्याचे सेवन केल्याने यकृत निरोगी राहते. मधुमेह असणाऱ्यांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करावा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्सुलिन सोडण्यास मदत करते, जे शरीरात ग्लुकोज प्रक्रियेस प्रोत्साहन देते. कडुलिंबाची पाने देखील खूप फायदेशीर आहे. साबुदाणा खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे त्यात ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते आणि लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरते. जर तुमचा माथा ठणकत असेल तर लवंगाचे तेल लावावे.
केसामधील कोंडा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यात कडुलिंबाची पाने, अर्धा लिंबू सालासकट टाकून 2 चमचे तांदूळ टाकावे. साधारणतः 10 मिनिट बारीक गॅसवर पाणी उकळून त्यानंतर थंड झाल्यावर त्यामध्ये शॅम्पू टाकून धुवावे. यामुळे केसामध्ये कोंडा झाला असेल तर तो मुळासकट निघून जातो. कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. बऱ्याच लोकांना रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खाण्याची सवय असते, परंतु रात्री आईस्क्रीम खाल्ल्याने फॅटचे व्यवस्थित पचन होत नाही आणि वजन देखील वाढते. दह्यामध्ये दुधापेक्षा 15 पट जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते. शिळी भाकरी फेकून देण्याची चूक कधीही करू नका. त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक समस्या होतात.